काल दसरा मेळाव्याच्या व्यासपीठावर माजी आमदार राजन तेली यांनी उद्धव ठाकरे गटाची साथ सोडून शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या कर्ज व्यवहारातील कथित फसवणूक प्रकरणापासून वाचण्यासाठी राजन तेलींनी अवघ्या वर्षभरात उद्धव ठाकरेंची साथ सोडल्याच्या चर्चा दबक्या आवाजात राजकीय वर्तुळात चालू आहेत. तर दुसरीकडे राजन तेलींची पक्षभ्रमंती सुद्धा चर्चेचा विषय ठरली आहे. ज्याबद्दल सांगायचं झालं तर राजन तेलींनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात शिवसेनेपासूनच केली. त्यानंतर 2005 साली त्यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र करत काँग्रेसमध्ये प्रवेश केला. तर काही काळ काँग्रेससोबत काम केल्यानंतर तेलींनी भाजपचं कमळ हाती घेतलं. भाजपमध्ये असताना राज्य सचिव पद, भाजप सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष पद अशी मोठी पदे देण्यात आली. पण 2024च्या विधानसभेच्या वेळी आपल्याला तिकीट मिळणार नाही याची कुणकुण लागल्यावर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा रस्ता धरला आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या तिकिटावर निवडणूक लढवली, पण त्यांना पराभव स्वीकारावा लागला. तर Uddhav Thackeray's शिवसेना विरोधी बाकावर असल्याने तेलींचं राजकीय पुनर्वसन काही होऊ शकलं नाही, त्यामुळे त्यांची उद्धव ठाकरे गटात कोंडी होत असल्याचं बोललं गेलं. शिवाय सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या कथित फसवणूक प्रकरणाची टांगती तलवार सुद्धा त्यांच्या डोक्यावर होती. अशातच त्यांनी आता शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. तर राजन तेलींच्या या पक्षभ्रमंतीविषयी तुमचं काय मत आहे ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.